मुलांनो, गोष्टीचं नाव आहे प्रतिध्वनी. एकदा एक सरदार आपल्या छोट्या मुलाला घेऊन एका डोंगराळ प्रदेशातून प्रवास करत होता बरं का. प्रवासात चालता चालता एकाएकी त्या छोट्या मुलाचा पाय घसरला आणि तो जोरात पडला. पडताना त्याच्या पायाला थोडे खरचटले, त्याला वेदनाही झाल्या आणि त्यामुळे अगदी नैसर्गिकपणे त्याच्या तोंडून मोठ्याने विव्हळण्याचा जोरात आवाज आला, आई ग! आणि काय आश्चर्य, पुन्हा तोच आवाज त्याला परत आला, आई ग! तो अगदी आश्चर्यचकित झाला आणि जोरात त्याने मोठ्या आवाजात विचारले, कोण ओरडतंय? पुन्हा आवाज आला, कोण ओरडतंय? आता मिळालेल्या ह्या उत्तराने मुलाला खूपच राग ये आला बरं का. आणि त्या रागातच तो ओरडला, तू जो कोणी ओरडतोयस तो माझी नक्कल करतोय. पुन्हा आवाज आला, तू जो कोणी ओरडतोयस तो माझी नक्कल करतोय. हे ऐकून मुलगा आणि वडील एका दिशेने, ज्या दिशेने आवाज परत येत होता त्या दिशेकडे बघू लागले. मुलाने आश्चर्यचकित होऊन वडिलांना विचारले, बाबा, हे काय चाललं आहे? कोण माझी नक्कल करत आहे? वडील म्हणाले, अरे बाळा, इकडे लक्ष दे. आणि वरच्या अगदी तारसप्तकात ते मोठ्या आवाजात ओरडले, तू खूप खूप चांगला आहेस. आणि डोंगरातून पुन्हा आवाज आला, तू खूप खूप चांगला आहेस. आता मुलगा आश्चर्याने अगदी थक्क झाला, पण अजूनही त्याला हे काय घडत आहे हे काही समजत नव्हते. त्याला समजवताना त्याचे वडील त्याला म्हणाले, अरे बाळा, ह्याला प्रतिध्वनी म्हणतात बरं का. आपण आत्ता जे बोलतोय ते डोंगरांवरती आदळून तोच ध्वनी आपल्याला इथे पुन्हा ऐकू येतो आहे. त्या ध्वनीस प्रतिध्वनी असे म्हणतात. आपले जगणं पण असंच असतं बरं का बरे बाळा. जीवनामध्ये आपण जे जे इतरांना देतो तेच तेच आपल्याला परत मिळते. म्हणजे तुम्ही जसे वागता, जसे जगता, हा आपल्या जीवनाचा आरसा असतो. आता लोकांनी तुझे कौतुक करावे असे वाटत असेल तर तू लोकांचे कौतुक केले पाहिजे. लोकांनी तुला प्रेम द्यावे असं वाटत असेल तर तू आधी लोकांना प्रेम दिले पाहिजे.
कोणाचे उपकार तुला हवे असतील तर आधी तुला उपकार करायला हवेत. कोणी आपल्याशी चांगलं वागावं असं तुला वाटत असेल तर आधी तुला त्यांच्याशी चांगलं वागायला लागतं. हा नियम जीवनाच्या कोणत्याही अंगाला लागू पडतो. तात्पर्य काय मुलांनो? आनंद द्यावा आणि आनंद घ्यावा ही म्हण ह्यातूनच निर्माण झाली आहे. जीवन हा तुमच्या प्रत्येक कृतीचा, वर्तनाचा प्रतिबिंब दाखवणारा आरसाच असतो. जीवनामध्ये आपण इतरांना जे जे देतो तेच आपल्याला परत मिळते हे लक्षात ठेवायचं. म्हणून नेहमी आनंद द्यायचा, प्रेम द्यायचं, सुख द्यायचे, इतरांचे कौतुक करायचे, इतरांना समाधान वाटेल असे वागायचे, म्हणजे हे सगळं आपल्याला परत मिळतं. ठेवाल ना लक्षात? आवडली का गोष्ट?